अवैध गोवंश किंवा गोमांस विक्री तस्करी होणार नाही याबाबत योग्य खबरदारी व कायदेशीर कारवाई करण्याबाबत पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी दिलेल्या आदेशानुसार 12 एप्रिल रोजी कारवाई करण्यात आली. पोलिसांनी 52 गोवंश ताब्यात घेतले आहे. शिरखेड पोलीस पथकास मिळालेल्या माहितीवरून वाहन क्रमांक MH 40 CM 1179 मध्ये काही व्यक्ती गोवंश कत्तलीसाठी क्रूरपणे मोर्शी ते अमरावती मार्गावरून जात होते. पोलिसांनी सदर वाहनाला थांबून तपासणी केली. यावेळी पोलिसांनी आरोपी शरीफ शकूर खान, वय वर्ष 32, राहणार विदिश, मध्य प्रदेश, चंदन उमरव सिंग पुष्पर, राहणार सारंगपूर, जिल्हा रायगड यांना ताब्यात घेतले. सदर वाहनाचे मागच्या बाजूस लोखंडी कूलर ठेवण्यात आले असल्याचे भासविले आले होते. कूलर बाजूला करून वाहनांची तपासणी केली असता त्यामागे कोंबून असलेले 52 गोवंश मिळून आले. आरोपी विरुद्ध प्राण्यांना निर्दयीपणे वागणूक प्रतिबंध कायद्यान्वये गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर अधीक्षक शशिकांत सातव, उपविभागीय अधिकारी डॉक्टर निलेश पांडे यांच्या मार्गदर्शनात शिरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार हेमंत कडुकार यांच्या नेतृत्वात पोलीस अंमलदार मनोज टप्पे, श्याम चुगडा, अजय अडगोकर, अमित राऊत, समीर मानकर यांनी केली आहे. पुढील तपास शिरखेड पोलीस करीत आहे. दत्तराज इंगळेसह संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.